जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शिवसेनेचा वाघ मोदींना भिडला, ओमराजेंचा दणका, पंतप्रधान मोदींच्या डोळ्यात पाणी. नेमकं घडलंय काय? बातमी सविस्तर पहा. मित्रांनो, राज्यात सर्वात जास्त मतांनी लोकसभा निवडणुकीत निवडून आलेले धाराशिवचे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी अक्षरशः पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या डोळ्यात पाणी आणलं आहे. ते लाईव्ह दृश्य आपण पुढे पाहणारच आहोत, पण त्याआधी घडलंय काय ते पाहूया. लोकसभेत प्रश्नोत्तर कार्यक्रम सुरू असताना ओमराजे यांनी पीक विमा कर्जमाफीवरून मोदी सरकारला धारेवर धरलं. ते म्हणाले की शेतकऱ्यांचा तळतळाट घेऊ नका, तुम्ही लाखोंचा पीक विमा मंजूर केला, मात्र तो शेतकऱ्यांच्या पदरात का पडत नाही? तो पीक विमा नेमका कुणाच्या खिशात जातो, असा प्रश्न मोदींना ओमराजे यांनी विचारला. अनेकांना शेतकऱ्यांचं गो खायचं आहे, मात्र शेतकऱ्यांचा विकास करायचा नाही. अंबानी अडाणी यांची कर्जमाफी होते, मात्र रात्रंदिवस काम करणाऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी का होत नाही, असा थेट सवाल ओमराजे यांनी मोदी सरकारला विचारला. मित्रांनो, खासदार ओमराजेंचा हा अवतार बघून अक्षरशः मोदींच्या डोळ्यात पाणी पाहायला मिळालं. मित्रांनो, ओमराजेंचा हा आक्रमकपणा योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट्स करा. पुन्हा भेटू. जय महाराष्ट्र.